नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला नागडे रस्त्यावर दोन मोटरसायकलचा समोरसमोर भीषण अपघात होऊन एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. दिनांक 25 ऑगस्ट सायंकाळ रोजी येवला नागडे रस्त्यावर दोन मोटरसायकलचा समोरसमोर भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये बन्सीरामा संसारे, सेवानिवृत्त ST कर्मचारी हे जागीच ठार झाले असून समोरील मोटरसायकलवरील इसम गंभीररित्या जखमी झाला आहे. जखमीला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे दाखल करण्यात आले असून या अपघाताची माहिती मिळताच येवला शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास येवला शहर पोलीस करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.